हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत ज्या मेगाभरतीची आतुरतेने वाट पाहत आहोत ती मेगाभरती म्हणजे जिल्हा परिषद अंतर्गत येणारी गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्यासाठीची मेगाभरती आणि याविषयीची जाहिरात प्रसिद्ध झाली असून दुसरी जाहिरात आपल्या हाती आली आहे ती म्हणजे जिल्हा परिषद बीड. 13,521 पदांसाठी राज्यामध्ये ही भरती प्रक्रिया पार पडणार असून याविषयी सविस्तर माहिती पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये मी रिक्त पदांविषयी दिलेलीच आहे. बऱ्याच उमेदवारांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट केलेलं होतं की सर याविषयी जाहिरात केव्हा प्रसिद्ध होणार. लक्षात ठेवा मित्रांनो, अकोला आणि बीड या दोन जिल्हा परिषदेची मॅन्युअल जाहिरात आपल्या हाती आली असून मात्र या जाहिरातीच्या ज्या दिनांक आहेत किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन करावयाची सादर दिनांक असेल किंवा इतर अंतिम दिनांक असतील याबाबत माहिती मात्र अद्यापपर्यंत प्राप्त झालेली नाही. कदाचित पुढच्या आठवड्यापर्यंत म्हणजेच राहिलेले ह्या आठवड्यातले एक 4 दिवस, या 4 दिवसाच्या आत ही जाहिरात येऊ शकते आणि कदाचित सोमवारपासून ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी संधी दिली जाऊ शकते अशी ही माहिती मिळत आहे. आणि या जिल्हा परिषद गट क सेवेअंतर्गत विविध प्रकारची पदं भरण्यात येणार आहेत आणि या पदाबाबत नेमकी पात्रता काय असावी या पात्रतेविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया जिल्हा परिषद बीड, जिल्हा परिषद बीड अंतर्गत गट क मधील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठीची ही जाहिरात आहे. ही सदर जाहिरात www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावरती तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. अर्ज करण्याची पद्धत या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल की या ठिकाणी महापरीक्षा पोर्टलच्या माध्यमातून ही परीक्षा होणार असून अर्ज स्वीकारण्याचा आणि अंतिम दिनांक मात्र अद्यापही फ्लॅश झालेला नाही आहे. तेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगत होतो. www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर सविस्तर जाहिरात तसेच www.zpbeed.gov.in या संकेतस्थळावर सुद्धा ही जाहिरात लवकरच उपलब्ध होणार आहे. कोणती पद आहेत पाहूया. कंत्राटी ग्रामसेवक 20 पद आहेत, आरोग्य पर्यवेक्षक 3 पद आहेत, औषध निर्माता 16, आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी 4, आरोग्यसेवक पुरुष 3, आरोग्यसेवक महिला 234 पद आहेत. पहा, विस्तार अधिकारी कृषी 1, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक 17, पशुधन पर्यवेक्षक 13, वरिष्ठ सहाय्यक लेखा 4, अंगणवाडी पर्यवेक्षिका 1, कनिष्ठ सहाय्यक लिपिक 15, विस्तार अधिकारी 3, कनिष्ठ लेखाधिकारी 1, कनिष्ठ लेखाधिकारी 1 अशा पद्धतीनं ही पदं या ठिकाणी आहेत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या कमेंट्स येत होत्या या कमेंट्सद्वारे आपण या व्हिडिओमध्ये खूप मोठी माहिती देणार आहोत, ती म्हणजे या 13,521 पदांसाठी जी विविध प्रकारची पदं आहेत त्यासाठी कोणती पात्रता आवश्यक आहे आणि कोणते उमेदवार या पदांसाठी अर्ज करण्यासाठी पात्र ठरणार आहेत. पाहूया. पहिलं पद आहे कंत्राटी ग्रामसेवक. वेतन श्रेणी असणार आहे कंत्राटी ग्रामसेवक, मानधन प्रतिमाह 6,000 प्रमाणे व कायम प्रवास भत्ता 1,100 रुपये. शैक्षणिक अर्हता व अनुभव पाहूया. उच्च माध्यमिक शाळा परीक्षा प्रमाणपत्र उत्तीर्ण म्हणजेच 12वी उत्तीर्ण किंवा तुल्य अर्हता परीक्षेमध्ये किमान 60% गुणासह उत्तीर्ण किंवा त्याच्याशी समतुल्य असले तरी चालणार आहे. शासनमान्य संस्थेची अभियांत्रिकी पदविका म्हणजे 3 वर्षाची डिप्लोमा जो आहे हा सुद्धा या ठिकाणी पात्र ठरणार आहे. शासनमान्य संस्थेची समाज कल्याणची पदवी BSW किंवा माध्यमिक शाळा प्रमाणपत्र किंवा तुल्य अर्हता किंवा कृषी विद्यापीठाची पदविका 2 वर्षाचा अभ्यासक्रम धारण करीत असतील आणि संगणक हाताळणी वापराबाबत माहिती तंत्रज्ञान संचालनालयाने वेळोवेळी विहित केलेल्या परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक राहणार आहे. त्याच पद्धतीने पुढचं पद आहे आरोग्य पर्यवेक्षक. वेतन बँड असणार आहे 9,300 ते 34,800, ग्रेड वेतन 4,200. पात्रता ज्यांनी मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी धारण केलेली असेल आणि ज्यांनी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी असणारा 12 महिन्याचा पाठ्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केलेला असेल अशा उमेदवारांमधून नामनिर्देशनाद्वारे नेमणूक करण्यात येणार आहे. पुढचं पद आहे औषध निर्माता, 5,200 ते 20,200, ग्रेड वेतन 2,800. औषध निर्माणशास्त्रातील पदवी किंवा पदविका धारण करणारे आणि औषधशास्त्र अधिनियम 1948 खालील नोंदणीकृत औषध निर्माते असलेले उमेदवार. चौथं पद आहे आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी, 5,200 ते 20,200, 2,400. विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार. राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमांतर्गत हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून 90 दिवसांचा फवारणी कामाचा अनुभव आवश्यक. म्हणजे 10वी विज्ञान विषयासह उत्तीर्ण आणि 90 दिवसांचा कामाचा अनुभव असणं आवश्यक आहे. ज्यांनी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी असणारा 12 महिन्यांचा मूलभूत पाठ्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केलेला नसेल अशा उमेदवारांनी नियुक्तीनंतर असे प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक राहणार आहे. त्यानंतर पुढे आरोग्यसेवक पुरुष, वेतन बँड 5,200 ते 20,200, विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार ज्यांनी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारीसाठी असणारा 12 महिन्यांचा मूलभूत पाठ्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केलेला नसेल अशा उमेदवारांनी नियुक्तीनंतर असे प्रशिक्षण पूर्ण करणे आवश्यक राहील. म्हणजे आरोग्यसेवकसाठी पहा या ठिकाणी ब आरोग्यसेवक पुरुष आहे त्यासाठी फक्त 10वी विज्ञान विषयासह उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आरोग्यसेवक महिला 5200 ते 20,200 आणि ग्रेड वेतन असणार आहे 2400. ज्यांची अर्हता प्राप्त सहाय्यकारी प्रसाविका आणि महाराष्ट्र परिचर्या परिषदेमध्ये किंवा विदर्भ परिचर्या परिषदेमध्ये नोंदणी झालेली असेल किंवा अशा नोंदणीसाठी जे पात्र असतील. विस्तार अधिकारी कृषी, वेतन बँड असणार आहे 9300 ते 34,800, ग्रेड वेतन असणार आहे 4200. जे उमेदवार संविधानिक विद्यापीठाची कृषी विषयातील पदवी किंवा इतर कोणतीही समतुल्य अर्हता धारण करत असतील अशा उमेदवारामधून नेमणूक करता येईल. कृषी कामाची उच्च शैक्षणिक अर्हता व कृषी कामाचा अनुभव प्राप्त केला असेल अशा सुधारित कृषीचा ग्रामीण जीवनाचा प्रत्यक्ष अनुभव असेल अशांना प्राधान्य देण्यात येईल. पुढचं पद आहे सातवं, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, वेतन बँड असणार आहे 5200 ते 20,200, ग्रेड वेतन असणार आहे 2400. पात्रता माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा किंवा तुल्य परीक्षा उत्तीर्ण झाले असतील आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकाचा 1 वर्षाचा पाठ्यक्रम परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार किंवा संविधानिक तत्सम खालील पाठ्यक्रम स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या 1 वर्षाचा पाठ्यक्रम उत्तीर्ण किंवा आर्किटेक्चरल ड्राफ्ट्समन, वास्तुशास्त्रीय आरेखक किंवा कन्स्ट्रक्शन सुपरवायझर, बांधकाम पर्यवेक्षक, सैनिकी सेवेतील बांधकाम पर्यवेक्षकाचे अनुभव प्रमाणपत्र किंवा जे उमेदवार पदविका, पदवी, पदव्युत्तर पदवी स्थापत्यमध्ये धारण करत असतील. पुढील पद आहे पशुधन पर्यवेक्षक, वेतन बँड आहे 5200 ते 20,200, ग्रेड वेतन आहे 2400. पात्रता आहे संविधानिक विद्यापीठाची पशुवैद्यकशास्त्रातील पदवी धारण करीत असलेला व्यक्ती किंवा पशुधन पर्यवेक्षक, पशुपाल, पशुधन सहाय्यक, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी किंवा पशुधन विकास अधिकारी ब श्रेणी याबाबतची पशुसंवर्धन संचालनालयाने दिलेली पुढील पदविका किंवा प्रमाणपत्र धारण करणाऱ्या व्यक्ती त्यावेळच्या मुंबई राज्याने चालवलेल्या अभ्यासक्रमासह पशुवैद्यक पशुपाल प्रशिक्षण अभ्यासक्रम, पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन आणि राज्यातील विविध संविधानिक कृषी विद्यापीठे यांनी चालवलेल्या पशुधन पर्यवेक्षक अभ्यासक्रम, पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांनी चालवलेला पशुवैद्यक व पशुसंवर्धन शास्त्रामधील 2 वर्षाचा सेवांतर्गत पदविका अभ्यासक्रम आणि खालील संस्थांनी चालवलेला पशुवैद्यकशास्त्र विषयासह दुग्धशाळा व क्षेत्र व्यवस्थापन व पशुसंवर्धन पदविका यामधील 2 वर्षाचा पदविका अभ्यासक्रम. महाराष्ट्र तंत्रशिक्षण परीक्षा मंडळ किंवा राज्यातील विविध संविधानिक कृषी विद्यापीठे किंवा ज्यामुळे नोंदणीकृत पशुवैद्यक व्यावसायिकाच्या पर्यवेक्षणाखाली व निर्देशनाखाली किरकोळ पशुवैद्यकीय सेवा करण्याचा हक्क असेल अशी भारतातील कोणत्याही पशुवैद्यक संस्थेची पदविका किंवा प्रमाणपत्र धारण करणाऱ्या व्यक्ती. माहिती तंत्रज्ञान संचालनालय महाराष्ट्र शासन यांच्याकडून वेळोवेळी विहित केलेले संगणक वापराबाबतचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. वरिष्ठ सहाय्यक लेखा, वेतन बँड आहे 5200 ते 20,200, ग्रेड वेतन आहे 2400.
मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी धारण करीत असतील. याबाबत लेखाशास्त्र व लेखापरीक्षा हे विषय घेऊन वाणिज्य शाखेतील पदवी धारण करणाऱ्या अथवा पहिल्या किंवा दुसऱ्या वर्गातील पदवी धारण करणाऱ्या किंवा कोणत्याही सरकारी कार्यालयात अथवा व्यापारी संस्थेत अथवा स्थानिक प्राधिकरणात 3 वर्षांहून कमी नसेल इतक्या अखंड कालावधीपर्यंत लेखा विषयक कामाचा नंतर पदवीनंतरचा प्रत्यक्ष अनुभव असलेल्या उमेदवारांना अधिक पसंती दिली जाईल. पुढचं पद आहे 10वं अंगणवाडी पर्यवेक्षिका सरळ सेवा, वेतन बँड 9,300 ते 34,800, ग्रेड वेतन असणार आहे 4,100. ज्या महिला उमेदवारांनी एखाद्या संविधानिक विद्यापीठाची खास करून समाजशास्त्र किंवा गृहविज्ञान किंवा शिक्षण किंवा बालविकास किंवा पोषण किंवा समाजशास्त्र या विषयातील स्नातक ही पदवी धारण केलेली आहे. कनिष्ठ सहाय्यक लिपिक, वेतन बँड आहे 5,200 ते 20,200, ग्रेड वेतन आहे 2,100. माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण म्हणजे 10वी उत्तीर्ण अथवा तुल्य परीक्षा उत्तीर्ण झाले असतील आणि महाराष्ट्र शासनाच्या शासकीय कर्मचाऱ्यांची मराठी टंकलेखन व लघुलेखन यातील परीक्षा घेण्यासाठी असलेल्या एतदर्थ मंडळाने किंवा आयुक्त शासकीय परीक्षा विभाग शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांनी अनुक्रमे मराठी 30 व इंग्रजी 40 टंकलेखनाचे शब्द या गतीने दिलेले प्रमाणपत्र धारण करत असतील, म्हणजेच टायपिंग आवश्यक आहे. 12वं पद आहे विस्तार अधिकारी सांख्यिकी, वेतन बँड रुपये 9,300 ते 34,800, ग्रेड वेतन आहे 4,200. पात्रता संविधानमान्य विद्यापीठाची विज्ञान, कृषी, वाणिज्य आणि वाङ्मय शाखेची अर्थशास्त्र किंवा गणित अथवा सांख्यिकी विषयासह प्रथम अगर द्वितीय वर्गातील पदवी धारण करत असतील किंवा ज्यांना नमुना सर्वेक्षण करण्याचा अनुभव असेल किंवा पदवी व अनुभव दोन्ही असतील अशा उमेदवारांमधून नामनिर्देशनाद्वारे नेमणूक करण्यात येईल. परंतु उक्त विषयापैकी एका विषयाची स्नातकोत्तर पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना अधिक प्राधान्य देण्यात येईल. पुढील पद आहे 13वं कनिष्ठ लेखाधिकारी, वेतन बँड आहे 9,300 ते 34,800, ग्रेड वेतन असणार आहे 4,200. ज्यांनी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी धारण केली असेल व कोणतेही सरकारी कार्यालय, व्यापारी भागीदार संस्था अथवा स्थानिक प्राधिकरण यातील किमान 5 वर्षाचा अखंड सेवेचा ज्यांना अनुभव असेल अशा उमेदवारांमधून नामनिर्देशनाद्वारे नेमणूक करण्यात येईल. याबाबतीत लेखाशास्त्र आणि लेखापरीक्षा हे विषय घेऊन वाणिज्य शाखेतील पदवी धारण करणाऱ्यांना अथवा प्रथम व द्वितीय वर्गातील पदवी धारण करणाऱ्यांना अधिक पसंती दिली जाईल किंवा गणित अथवा सांख्यिकी अथवा लेखाशास्त्र व लेखापरीक्षा हे प्रमुख विषय घेऊन पदव्युत्तर पदवी धारण करीत असतील अशा उमेदवारांमधून नामनिर्देशनाद्वारे नेमणूक करण्यात येईल. याबाबत कोणत्याही सरकारी कार्यालयातील अथवा व्यापारी संस्थेतील अथवा स्थानिक प्राधिकरणातील लेखाकार्याचा अनुभव असणाऱ्यास अधिक पसंती दिली जाईल. कनिष्ठ यांत्रिकी, वेतन बँड असणार आहे 5,200 ते 20,200, ग्रेड वेतन असणार आहे 2,100.
ज्यांनी तांत्रिक शिक्षण विभागाच्या यांत्रिकी विषयातील अल्पमुदतीचा पाठ्यक्रम पूर्ण केला असेल किंवा जे समतुल्य अर्हता धारण करत असतील असे उमेदवार आणि रूळमार्ग किंवा वाफेचे व तेलाचे रोड रोलर किंवा समतुल्य गोष्टीचा दुरुस्तीचा ज्यांना कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव असेल असे उमेदवार. वरील सर्व पदासाठी आवश्यक सामायिक अर्हता खालीलप्रमाणे असेल. MSIT प्रमाणपत्र उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे, हे लक्षात घ्यायला विसरू नका, तेव्हा किंवा त्याच्याशी समतुल्य. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सुद्धा या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने या सर्व परीक्षा ज्या आहेत ह्या परीक्षा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता आणि तांत्रिक संबंधी प्रश्न या विषयावरती आधारित होणार आहेत, हे लक्षात घ्यायला विसरू नका. सर्वाचे 100 प्रश्न असणार आहेत आणि 100 प्रश्नाला 200 गुण असणार आहेत. यावरून आपल्या लक्षात येतं की या ठिकाणी ही जी परीक्षा आहे ही परीक्षासुद्धा ऑनलाईनरित्या होणार आहे, कारण महापरीक्षा पोर्टलमार्फत घेण्यात येणाऱ्या सर्व परीक्षा ह्या ऑनलाईन घेतल्या जातात. अशा पद्धतीने ही जाहिरात बीड या जिल्ह्यासाठी प्रसिद्ध झालेली असून अधिकृत जाहिरात लवकरच आपणाला पोर्टलवरती दिसणार आहे. वयाची अट किमान 18, कमाल 38 आणि मागासवर्गीय उमेदवार 43, तसंच समांतर आरक्षणासाठी सुद्धा शासन निर्णयाप्रमाणे या ठिकाणी सवलत असणार आहे. अशा पद्धतीनं 13,521 पदांसाठी जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे किंवा जी झालेली आहे, जिल्हा परिषद गट क सेवेतील या सर्व पदांच्या आपण आज पात्रता पाहिलेल्या आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे, सर्व उमेदवारांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं प्रत्येक पदातील पात्रतेचे बारकावे लक्षात घेऊन ऑनलाईन ॲप्लिकेशन करायलाही विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.